आळंदीत काही दिवसांपूर्वी बिबट्याचं दर्शन झालं. आज मात्र सकाळी आळंदी शहरामध्ये वारीची गडबड गर्दी असताना नाकोडा भैरव मंदिराच्या गल्लीमध्ये अक्षरशः मोराचं दर्शन झालंय. सौंदर्याचं प्रतीक आणि राष्ट्रीय पक्षी असलेला मोर अशी या मोरांची ओळख असते. सदरची माहिती स्थानिकांनी अग्निशमन दलाचे विभाग प्रमुख प्रसाद बोराटे यांना कळवली. त्यांनी तात्काळ तेथे धाव घेत मोराला सोडवण्याकामी काही प्रयत्न करता येतील का याची शहानिशा केली. यासाठी प्रसाद बोराडे यांनी वनविभागाला कळवण्याकामी प्रयत्न केलं. दरम्यान मुख्याधिकारी आळंदी नगर परिषद माधव खांडेकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी ही माहिती वनविभागाला कळवली आहे असं सांगितलं. त्याचबरोबर दक्षता घेत अग्निशामक दलाचे मोर अडकलेल्या ठिकाणी धावून जाणं ही बाब अत्यावश्यक सेवेमध्ये योग्यच आहे असं वाटतं. अग्निशामक दलाचे कर्मचारी विभाग प्रमुख प्रसाद बोराटे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी इतरांना त्या ठिकाणी हस्तक्षेप करू नये आणि वनविभागाला कळवलं पाहिजे, आपण कोणी काही करू नये अशा सूचना दिल्या. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. अग्निशामक दल विभाग प्रमुख यांनी मुख्याधिकारी माधव खांडेकर यांना त्वरित माहिती देत कर्मचाऱ्यांकडून कार्यतत्परता दाखवली गेली म्हणून एका मोराला जीवदान मिळणार आहे. नगर परिषद मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी या घटनेची दखल घेत अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना इतर ठिकाणी अत्यावश्यक सेवा म्हणून मिळेल ती मदत देण्यासाठी योग्य सूचना केल्या. दरम्यान वनविभाग चाकण परिक्षेत्र यांचे अधिकारी यांची टीम घेऊन आळंदीकडे रवाना झाले. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी माहिती घेतली असता मोराने खाली येऊन धान्य खाले आणि पुन्हा वरती जाऊन झाडावर बसला अशी नागरिकांनी माहिती दिली. मोर हा राष्ट्रीय पक्षी, त्याचं क्वचित दर्शन होत असतं. तसेच चाकण वनपरिक्षेत्राचे आनंदकुमार इंदुलकर यांच्याशी मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी संपर्क केला. तसेच आमच्या प्रतिनिधींनी संपर्क केला असता त्या मोराने खाली येऊन धान्य खाले, मोराला कुठलीही इजा झाली नाही असं वन कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं असून मोर अडकलेल्या परिस्थितीत नव्हता अशी माहिती चाकण वनपरिक्षेत्रानं दिली. तसेच तंदुरुस्त मोर असल्याकारणानं पाठलाग करून पकडण्याची आवश्यकता नाही, अन्यथा असे म्हणू शकतो की मोराच्या जीवितहानीची शक्यता नाही, त्यामुळे मदतीची आवश्यकता नाही आणि मानव वस्तीमध्ये मोर आढळतात त्यामुळे भीती नाही अशी चाकण वनपरिक्षेत्र विभागाने कळवलं. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.